आमची मागणी आहे की आम्ही न्याय मागतोय आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आज महिना होत आलाय तरी पण आरोपीच पकडत नसतील तर आम्हाला न्याय कधी मिळणार यासाठी माझी एक विनंती प्रशासनाला एक विनंती आहे की जे आरोपी आहेत आणि त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्यांना यामध्ये सह आरोपी करून कठोरात कठोर शिक्षाही झालीच पाहिजे धनंजय मुंडेंना याबाबत मला तर माहित नाही तुम्ही चाचा विचारू शकता भाई भाई मान लिया मान ली यह बात है भाँ, कि हमें आज न्याय मांगता हमारा खुद का न्याय दिया यह मोर्चा सहभागी की जिम्मेदारी फिर से है संवाद पूरा चला गया गेंद को दिला परंदाज उनको सरकार ने क्या नीति इतने दिया करें म्हणजे तशी माहिती तर माझ्यापर्यंत नाहीये पण जे मुख्यमंत्री साहेब बोलतात की आम्ही आहोत सोबत आम्ही न्याय मिळवून देऊ आम्हाला पण त्यांच्यावर विश्वास आहे तर एकच माहिती आहे की जे त्यांनी आवाहन केलंय की आम्ही न्याय मिळवून देऊ ते त्याच मतावर राहून आम्हाला लवकरात लवकर न्याय देतील आम्ही अशी इच्छा व्यक्त करतो